कुंभार कलाकार पुंडलिक कुंभार यांच्या कलेची प्रशंसा. खानापूर तालुक्यात कुंभार समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे कुंभार कलेला विशेष महत्त्व आहे. तालुक्यातील डुक्करवाडी, फुलेवाडी, गर्लगुंजी, सिंगिनकोप, निट्टूर, गणेबैल, तोपिनकट्टी, नंदगड आदी गावात कुंभार समाज आपली कुंभार कला जोपासत असतात. तशाच प्रकारे डुक्करवाडी, फुलेवाडी, तालुका खानापूर गावचा कुंभार कलाकार पुंडलिक कुंभार हा दिव्यांग असून तो D.Ed पदवीधर आहे. नोकरीच्या मागे न लागता त्यानं कुंभार कलेला वाहून घेऊन केवळ गुगलवर नवनवीन डिझाईनच्या कुंड्या, पंत्या, स्वयंपाकाची भांडी, गाडगी, पाण्याच्या बाटल्या तसेच देवदेवतांचे फोटो, महामानवांच्या मूर्ती, डिश प्लेट, सजावटीच्या वस्तू, पेन व मोबाईल स्टँड, फुलदाण्या याचबरोबर मातीचे दागिने तयार करत कुंभार कलेत करिअर करण्याचा प्रयत्न केला. या कुंभार कलेवर जगण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वासावर कुंभार शाळा सुरू करून अनेकांना रोजगार दिला. यामागचं मुख्य कारण म्हणजे खानापूरच्या मातीला विशिष्ट प्रकारचा रंग व आवाजसुद्धा आहे. त्यामुळे गेल्या 60 वर्षापूर्वी खानापुरात केंद्रीय कुंभार प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. खानापूरच्या मातीपासून संगीतात वापरात येणारी काही वाद्य बनवली जातात. यामध्ये माठ, घुमट, आफ्रिकन वाद्य, कांगो आदी वाद्यांचा समावेश आहे. मातीच्या वस्तूंना मोठ्या प्रमाणात मागणी. कुंभार कलाकार पुंडलिक कुंभार यांनी तयार केलेल्या मातीच्या वस्तूंना स्थानिक बाजारात मागणी नसली तरी देश परदेशात मातीच्या वस्तूंना खरोखर चांगली मागणी आहे, असं त्यांनी बोलताना सांगितलंय.